Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आम्ही संपतराव नानाला तिकीट मागायला गेलो, त्यावेळेला अनिलराव उभा राहणार होते. हा पंच्याऐंशी गाड्या इतक्या आम्ही नेल्या इथनं, आणि कुणाला तिकीट मागायला? अनिलरावला. आणि तिथं गेलो आणि विधान भवनात गेल्यावर बाळासाहेब लकडे मी दोघं पुढं होतो. मग आम्हाला नानांना हाक मारली, का आलाय? तर मला अनिलरावचा अर्ज भरायला आलो. ठीक आहे, पैसे म्हणले पाच हजार माझ्या हातात दिले आणि म्हणले दोन फॉर्म आणा, माझा एक आणि त्यांचा एक भरा. भरला. आणि भरला म्हणल्यानंतर आम्ही म्हणली भाऊसाहेब दोघांचे अर्ज भरायला सांगितले, असेच म्हणले चालू. आणि सगळी आम्ही गेलो, दादा मुख्यमंत्री होते, त्यांच्या हॉलमध्ये गेलो. तर मग आम्हाला म्हणले का आलाय तुम्ही? तर म्हणलं अनिलरावला तिकीट द्या म्हणून सांगायला आलो. हीच माणसं पुन्हा नानाला द्या म्हणून सांगायला येणार नाहीत ना. आणि काय सांगायचं म्हणजे सगळं झालं आणि तिकीट नानालाच मिळालं. मग तेव्हा अनिलरावने माघारी घेतली, पुन्हा नव्वदला तिकीट मिळालं. कसं आहे ते राजकारणात सुद्धा वेळ यावी लागते.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
यांच्या ब्याण्णवाव्या जयंतीनिमित्त उपस्थित असलेले आपले लाडके खासदार विशाल दादा, मी लाडके का म्हणतो तर दादांना आम्ही लहान असताना पाहिलं, मी अगदी लहान असताना. तर भाऊसाहेब भंडारेंच्याबद्दल सगळ्यांनीच आत्ता सांगितलं. भाऊसाहेबांचं व्यक्तिमत्व काय होतं, त्या काळामध्ये आपल्या भागामध्ये आर्थिक सहाय्य करणारी संस्था एकमेव विटा मर्चंट बँक. लोकांच्या खिशात पैसे नसायचे, डोक्यात विचार असायचे, परंतु त्याला पूर्णत्वाकडे नेण्याचं काम भाऊसाहेब करायचे.
मग अशी उत्तमरावनी सांगितलं, यंत्रमाग धारकांना माग घेण्यापासून माग चालवायला भांडवल लागायचं आणि कॅश क्रेडिट फक्त मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक देते. ध्यानात घ्या, तुम्ही आता बँकेत आहे. मग त्यावेळेला कॅश क्रेडिट फक्त विटा मर्चंट बँक देत होती आणि त्यामुळं सगळ्यांचे धंदे चालत होते. संपतराव नानांचा आवडता कार्यकर्ता म्हणून काम केलं. संपतराव नानांच्या बरोबर बाळासाहेब तारळेकर आणि भाऊसाहेब भंडारे आम्ही सुद्धा त्यावेळेला होतो. दादा, विट्यामध्ये कुणीही मुलगी द्यायला तयार नव्हतं, का तर पाणी नाही आणि पाणी भरायला लागायचं डबऱ्यात जाऊन. अशी परिस्थिती असताना त्यावेळी या सर्व मंडळींनी आम्ही यशवंतराव चव्हाण कराडला आले होते, दादा मुख्यमंत्री होते, दादा तिथं होते आणि हे सगळ्यांना घेऊन आम्ही त्यावेळा वसंतराव दादांच्याकडे गेलो आणि पाण्याचं साक्षात चित्र उभा केलं. त्यावेळा दादा म्हणले, तुम्हाला दहा अकराव्या दिवशी पाणी देतो आणि येरळवाडी स्कीम मंजूर केली. दहा दिवसात काम पूर्ण केलं. चौदा गावाचं वीज बिल भरून विट्याला पाणी मिळत होतं. आणि हे त्यावेळेला फक्त म्हणजे या म्हणजे भाऊसाहेब असू दे, बाळासाहेब तारळेकर असू दे, अत्यंत विद्वान माणसं आणि यांच्या डोक्यातून जी कल्पना आली त्या कल्पनेतून त्या काळामध्ये पैसा नसताना गावाचा विकास होऊ शकतो हे आश्चर्य आहे. विनय, तुला माहिती नाही, विट्याची लोकसंख्या दहा हजार होती आणि तुमच्या दुकानच्या पलीकडं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाहेरचा भाग म्हणजे फक्त कोर्ट आणि कचेरी, दहा हजार विट्याचं मतदान होतं, आता बेचाळीस हजार झाले. कोण कुठं आहे काय माणूस ओळखणं सुद्धा अवघड आहे. आणि तसं बघायला गेलं, रामभाऊ दिवटे, भाऊसाहेब भंडारे, आम्ही एकदा प्रयोग करून बघितला, अल्पसंख्याकाची मेजॉरिटी करायची आणि इलेक्शन लढायचं. अहो सगळे आम्ही एकत्र आलो ना, आमच्याच माणसाची डोकी फिरली आणि उलटी गेली. त्यामुळं बहुसंख्याकाचं राज्य विट्यात चालतंय. नाहीतर त्यावेळच्या कल्पनेनं जर झालं असतं तर आज इथं अल्पसंख्याकाच्या हातात सत्ता असते. सगळे आम्ही अनुभव घेतले, पण भाऊसाहेबांचं व्यक्तिमत्व जर काय असेल, आम्ही सोड्याच्या बाटल्या फोडलेल्या भाऊसाहेबांना बघितलं आमच्या पेठेतच. जरा थोडं जड झालं पोटात तर येऊन डायजेस्ट घ्यायचा आणि त्या काळामध्ये कुर्रकट्टा आवाज यायचा, ती बाटलीतनं सोडा आम्हाला मिळायचा. म्हणजे अशा परिस्थितीतनं इतकी वर्षे सत्ता भोगली. भाऊसाहेबांचे कपडे दादा कराडला भट्टीला जात होते, कराडला, आणि ती घडी पुन्हा ते वापरत होते. दिवसातनं तीनदा कपडे बदलत होते. पण वीस वर्षात स्वतःच्या प्रपंचाला एक दहा रुपये सार्वजनिक त्यांनी वापरले नाही. असे पुढार पुढारी निर्माण होणं अवघड आहे. कधीही दहा रुपये पैशाचा अपव्यय या माणसानं केला नाही. आणि मी सतत भाऊसाहेबांच्या विरोधी काम केलं, मी त्याचा साक्षीदारच आहे. कधी भाऊसाहेबांच्या बाजूला मी काम केलं नाही, परंतु माझा मान इतकं राखायचे, मला बोलवून माझ्याबरोबर गप्पा मारायचे, सगळ्या गोष्टी करायच्या, कारण त्यांना माहिती होतं हा पोरगा जरी दुसऱ्या बाजूला असला तरी आपल्या विचाराशी सहमत आहे. गावाचा विकास काय सुखानं होऊ शकत नाही. संपतराव नानांना सुद्धा म्हणजे काही बघावं लागत नव्हतं, कारण ही भाऊसाहेब बाळासाहेब तारळेकर मंडळी माघारी बघत होती. पुढाऱ्याला सुद्धा कोण तर खमके कार्यकर्ते लागतात. एकटा पुढारी किती ठिकाणी येणार आहे. आणि भाऊसाहेबांच्या कट्ट्याचं वैशिष्ट्य, अनिलराव सुद्धा साधे सरपंच असताना त्या वृत्तपत्राच्या कट्ट्यावर भाऊ अनिलराव बसायचे. अनिलरावला निर्माण केलं, त्यांचा विकास घडवला. कुणी घडवला असेल तर फक्त भाऊसाहेब भंडारे. म्हणजे हे सुद्धा देण्यात घेण्यासारखं आहे. संपतराव नाना असू द्या, अगदी दादा असू द्या, दादांच्याकडे जाऊन धाडस करून सांगायचं कुणाचंही धाडस होत नव्हतं. फक्त विट्यातनं ही बाळासाहेब तारळेकर आणि भाऊसाहेब भंडारे ही दोनच माणसं तिथं जायची आणि दादांना बोलायचं. तुम्हाला दादा माहिती नाही, आम्ही संपतराव नानाला तिकीट मागायला गेलो, त्यावेळा अनिलराव उभा राहणार होते. हां, पंच्याऐंशी गाड्या इतक्या आम्ही नेल्या इथनं, आणि कुणाला तिकीट मागायला अनिलरावला. आणि तिथं गेलो आणि विधान भवनात गेल्यावर बाळासाहेब लकडे मी दोघं पुढं होतो. मग आम्हाला नानांना हाक मारली, का आलाय? तर म्हणलं अनिलरावांचा अर्ज भरायला आलो. ठीक आहे पैसे म्हणले, पाच हजार माझ्या हातात दिले आणि म्हणले दोन फॉर्म आणा, माझा एक आणि त्यांचा एक भरा. भरला.
आणि भरला म्हणल्यानंतर आम्ही म्हणले भाऊसाहेब दोघांचे अर्ज भरायला सांगितले, असेच म्हणले चालते. आणि सगळी आम्ही गेलो, दादा मुख्यमंत्री होते त्यांच्या हॉलमध्ये गेलो. तर मग आम्हाला म्हणले का आलाय तुम्ही? तर म्हणलं अनिलरावला तिकीट द्या म्हणून सांगायला आलो. हीच माणसं पुन्हा नानाला द्या म्हणून सांगायला काही येणार नाहीत ना. आणि काय सांगायचं म्हणजे सगळं झालं आणि तिकीट नानालाच मिळालं. मग तेव्हा अनिलरावने माघारी घेतली, पुन्हा नव्वदला तिकीट मिळालं. कसं आहे ते राजकारणात सुद्धा वेळ यावी लागते, वेळ फार महत्वाची आहे. तुमच्या वेळेला गेल्या वेळेला आम्ही अगदी तुटून काम केलं, वेळ आपली नव्हती, पण अशी वेळ आली बरं का, हे अगदी सटकून म्हणजे जसं बाथरूम मध्ये घसरून पडावं तसा आला विजय झाला. अहो हे काय, ह्याला सुद्धा योग म्हणतात दादा. म्हणजे तुमच्या आईसाहेब माझ्याकडे आल्या होत्या, मी सत्कार घरी त्यांचा केला, त्यांना सांगितलं तुम्ही अजिबात घेऊ नका, या वेळेला शंभर टक्के सीट येईल. कुठं प्रचार आपण केला, सभा घेतल्या, काय केलं का काय, माणसांनी गुपचूप जाऊन मतदान केलं, गुपचूप. अहो कुठं विट्यात सुद्धा सतराशे मताचा फरक, विट्यानं काही कमी तुम्हाला सहकार्य दिलं नाही, तालुक्यानं तर दिलंच, आणि सगळीकडे तुम्ही वाढत गेला, मोठ्या मतानं आपली सीट आली. तसं काय असतंय ह्याच्या पाठीमागं दादांचा आशीर्वाद आणि बापूंची सहनशीलता. बापू इतक्या वेळ निवडून आले, पण बापूंनी कधी कुणाला एखादा मोठ्यानं शब्द बोलला नाही. तुमच्या आईसाहेब असू द्या, पुष्कळ प्रसंग त्यांच्या जीवनात सुद्धा आले. तुम्हाला लहानाचं मोठं केलं, एवढं घडवलं, इतकं सगळं अगदी बारीक शैला जावरी तर बारीक लक्ष असते बरं का. विटा मर्चंट बँकेनं सुद्धा पैसे दिले होते म्हणजे बापूंना त्यावेळी. मग आम्ही नेहमी भाऊसाहेबांना म्हणायचो, भाऊसाहेब तुम्ही सगळ्या पुढाऱ्याने पैसे देताय, तिकडं शिवाजीराव देशमुखला पैसे दिलं, इकडं अमक्याला दिलं, तमक्याला दिलं, आणि बँकेचा एन पी ए वाढतोय ना, त्यामुळं आमचं बँकेवर प्रेम काही जरी असलं आज तागायत विटा मर्चंट बँकेवर प्रेम मनापासून करणारा मी मनुष्य. कारण का आम्हाला माहिती आहे की आर्थिक नाडी चांगली असल्याशिवाय माणसाचा प्रपंच होऊ शकत नाही. राजकारण कधी सुचतं पोटात असल्यानंतर. तर त्या पद्धतीने विटा बँकेनं त्या काळात काम केले. आता इथं चाळीस बँक आहे, आणि कुणीही तुम्हाला आता पैसे मागायला येत नाही, देणार कुणी येत नाही, कारण सगळ्या बँका आता वाटेल तेवढे पैसे देते, त्याच्या कॅपॅसिटीचे दसपट पैसे देते, नाही त्याला सरकार बी पैसे द्यायला लागले, काही असू द्या. परंतु एक राजका राजकारण सोजवळ, पैसे न मिळवता करण राजकारण केलं, बँकेचा विकास केला, बँकेच्या शाखा वाढवल्या, बँकेची नियत वाढवली, गावातल्या लोकांची पत वाढवली. विट्याचं दादा लोकसंख्या जर त्यावेळीची म्हणली, निम्मी लोकसंख्या आहे देवांग समाजाची. आज सुद्धा तीच परिस्थिती आहे. बेचाळीस हजार लोक मतदान आहे ना, यातलं दहा हजार मराठा मतदान आणि अकरा हजार देवांग मतदान. तुम्ही काढून बघा, बेरजा करा. पण कसं आहे, ह्यांच्यात एकी नाही, त्याचा सगळा फायदा हा बाकीचा मिळतोय. आणि बाकी सगळे अठरा पगड आहेत बरं का, म्हणजे बाकीचे ज्या प्रत्येकाचे घटक आहेत ते अठरा पगड जाती त्यामध्ये आहेत. परंतु विटा हे राजकारणाला दिशा देणारं गाव आहे. विट्यानं कधीही चुकीचा निर्णय घेतलेला नाही. वाटेल ती परिस्थिती आली तरी विटाचं हे घेण्यासारखा गुण आहे. ज्या त्या वेळेला जे तो खटका दाबलायच विट्यानं, म्हणजे हे इतकं वैशिष्ट्य आहे. तर विनयनं आज सांगितलं मला की भाऊसाहेबांची जयंती आहे, ब्याण्णवावी जयंती आहे. जाऊन मला वाटते दहा वर्ष झाली, सोळा वर्ष झाली. मग कारण मला आठवतंय, भाऊसाहेब वारल्यानंतर आमची बायको वारली, चौदा पंधरा पंधरा वर्ष तिलाही झाली. भाऊसाहेबांचा जयंती करण्यामागं उद्देश काय? त्यांचा आदर्श आत्ताच्या पिढीनं घ्यावा. आत्ताच्या पिढीमध्ये आता दादाला मत दिलं ना लगेच त्याचा फायदा मिळतोय का बघणार, ही वृत्ती नसली पाहिजे. सामाजिक वृत्ती, सगळ्यांचा फायदा करायची वृत्ती ही असली पाहिजे. वैयक्तिक स्वार्थ हा गा म्हणजे गौण भाग आहे. गावाचा विकास झाला पाहिजे. आता वास्तविक खासदार आमदारांची कामं काय असतात, तर सार्वजनिक काम करायची कामं असतात, त्या पद्धतीनं ते करतात. तर भाऊसाहेब भंडाऱ्यांना मी या ठिकाणी विनम्र अशी आदरांजली वाहतो आणि विशाल दादांचं अभिनंदन करतो. वास्तविक खरं म्हणजे दादांचा सत् सत्कार आपण घेतला पाहिजे होता. हा, कारण का माहिती आहे का की लोकांना सुद्धा कळलं पाहिजे होतं. आणि दादा नाही म्हणले नसते, पण आपण घेतला नाही, ही आमची चूक.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.